कोणाचं म्हणजे काय विषय आहे का तुमचा?
सांगा तर.
काय याचा? काय सांगितलं मला आता?
बड्डेच आहे. बड्डे.
कोणाचा बड्डे?
मॅडम मॅडम
मॅडमचा बड्डे. काय काय घ्यायचं आहे तुम्हाला नेमकं काय?
त्यामुळे तर
ते चमकी एक द्या, ते उडवायचं उडवायचं तुड
चमकी चमकी तुडतुड. हा, ते उडवायचं पन्नास.
हां, देऊ की चमकी. मग आता ते तुडतुड असतंय का बागानो?
तुड तुड
द्या, असं आहे तर काय का.
बरं, पण कधी द्यायचं द्यायचंय कधी?
एक तारखेला आम्ही खरेदी करायचो. एक तारखेला.
एक तारखेला खरेदी करायला येणार तुम्ही? आता त्याच्या आला बड्डे किती तारखेला आहे? बड्डे
तीन चार चार.
चार तारखेला बड्डे. आणि तुम्ही आलाय आज मला विचारायला?
मग काय परत नाही, आम्ही आलो त्याच दिवशी, त्याच दिवशी आलो आणि जर
हा,
फुगा आहे का?
फुगा आहे का?
फुगा आहे का?
फुगं बी आहेत वागानो,
हा,
फुगा बघायचे.
फुगं बी घ्यायच्यात
दोन तीन पाकिट फुगा घ्यायचे.
चांगली चांगली बघून द्या.
चांगली बघून होय.
दोन तीन काकड्या काकड्या बी घेऊ.
काकड्या
काकड्या.
हा, काकड्या बी.
काकड्या कसल्या? हा, लांब क्या होय त्याला फुग. हा, ती काकड्या होय.
आणि चमकी चमकी.
बरं, काय काय राहिलं तुमचं झालं माझे? काकड्या, फुग
हा हा
फुग, चमकी
आणि ती तसली चमकी.
चमकी आणि ती उडणारी चमकी आणि ती साधी
उडणारी चमकी कसली बा? ती आदली तसली होय उडणारी.
हा.
त्याच्या आईला हवाच केला का मग तसली दणकाच करायचा. किती तारखेला पाहिजे तुम्हाला ही?
एक एक
एक तास
एक तारखेला पाहिजे. आज तारीख किती बघा नु?
एकोणीस.
एकोणीस.
एकोणीस तारीख. अजून मला वाटतंय नऊ दहा दिवस बाकी ते एक ता बड्डेला.
हा
एक तारखेला बड्डे. आयला तुम्ही लय साजरा करणार मोठा वाटतंय मग. हा, चालतंय चालतंय. तुमचं आपण काय करू, एक तारखेला देऊ सगळं तुम्हाला.
हा, आणि झाड आणि ते
झाड आणि तुडतुड.
हा, थोडे थोडे दहा किंवा बारा पाहिजे आणि दहा
बरं बरं बरं, चालतंय चालतंय.
दोन दोन झाड दोन झाड दोन झाड.
दोन झाड.
अरे तो तसलं पण घेऊ की.
चालतंय चालतंय.
टोपी टोपी नको, काय पैसे नको.
हा,
मॅडमला टोपी असते होय तेव्हा काहीतरीच का नाही?
बघ
तसलं ताज आहे का?
कसला नाही ताज नाही, ताज कुठं आणताय आणि काय उगाच मोकार.
ताज
ए राहू द्या, राहू द्या.
बरं, गिफ्ट चांगलं काय आणि चॉकलेट
चालतंय चालतंय. आता हेच काय साधं गिफ्ट आहे बघा ना तुमच्याकडून.
चॉकलेट चॉकलेट चॉकलेट
हा, चॉकलेट बी आहे की.
मामा एक करा की, अक्क्याचे पैसे किती होते ते सांगा, म्हणजे आम्ही गोळा करून देईन तुम्हाला.
हम्म. आता तुम्ही किती एका वर्गात किती लोक आहे सगळे तुम्ही?
सत्तावीस.
सत्तावीस लोक आहे का नाही?
एकोणतीस.
एकोणतीस आहेत ना? मग करा ना दहा दहा रुपये.
नाही, आमची टीम आहे का?
हा हा, मग येऊ का
आमची टीम एवढी आम्ही करतो अक्क.
सांगा तुम्ही.
आता? सत्तावीस लोक आहेत तुम्ही, बस किती एकोणतीस लोक आहेत.
एकोणतीस.
एकोणतीस लोकांचं दहा रुपयांनी किती झालं माहिती का तुम्हाला? किती झालं? आ, दोनशे नव्वद रुपये होते ना.
दोनशे नव्वद केक आणायचं त्यातनं
हां, केक काय दोनशे वीस रुपयाला आहे.
हो,
दोनशे वीस आणि बाकीचे पैसे
आयला राहिलंच किती मग?
बाकीचं काय?
ऐंशीच लागा.
ऐंशी रुपये.
कसं मग? मग सगळ्यांनी वीस वीस करा, डबल पैसे होतात मग.
चारशे चारशे नव्वद होते मग.
काय होते ते होते, चारशे पाचशे होते नाही का तुमचं?
हा, नाही ते
हां
चारशे नव्वद.
आम्ही सांगितलंय ना सामान तेवढंच पाहिजे ना आम्हाला.
हां, चालतंय चालतंय. तुमचं करून देऊ आपण जुगाड एक नंबर. हां चालतंय, या एक तारखेला या तुम्ही सगळीजण.
हो हो, आणि चॉकलेट ही द्या.
हं. चॉकलेट बी देणार तुम्हाला बघा, जी मागेल ती चॉकलेट देणार.
हा
असला बॉक्स तुमच्यासाठी घेऊन ठेवणार मी, असला बॉक्स.
हो, ठेवा.
चालतंय चालतंय. होय होय होय, ठीक आहे ठीक आहे. चला या.